नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे Kajalmaya या नव्या कोऱ्या मालिकेचं, ज्या मालिकेचा जॉनरच हॉरर आहे आणि या मालिकेमध्ये कनकदत्ता ही व्यक्तिरेखा साकारणाऱ्या अभिनेत्री PriyaBerde आज आपल्यासोबत आहे. प्रियाताई नमस्कार.
नमस्कार, नमस्कार सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार.
आणि कनकदत्ताचा परफॉर्मन्स मगाशी आम्ही बघितला, प्रोमोमध्ये बघितला, स्टेजवर बघितला, कमाल परफॉर्मन्स आहे. मुळात तुम्ही एक इतकी वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहात, पण हॉरर जॉनर मला वाटतं तुम्ही पहिल्यांदा, तर त्या कनकदत्ता व्यक्तिरेखेविषयी थोडंसं सांगा ना.
Thank you. पहिल्यांदी करते हो. कनकदत्ता ही चेटकीण आहे आणि तिची मुलगी पर्णिका, या दोघी खरं तर त्या सेंट्रल कॅरेक्टर आहे आणि त्या दोघींना त्यांचा वंशातल्या त्या शेवटच्या राहिलेल्या आहेत आणि त्यांना त्यांचा वंश वाढवायचा आहे आणि त्यासाठी त्यांचे सगळे प्रयत्न आहेत. त्या हार्ड कोर विलन आहेत, त्यांच्यामध्ये मायेचा दयेचा काही लवलेश नाही आहे. त्यांना त्यांचं इप्सित साध्य करायचं आहे, त्यामुळे त्या त्या हिरोच्या मागे लागलेल्या आहेत आणि त्यासाठी त्या खूप सारे प्रयत्न, आता खूप टर्न्स अँड ट्विस्ट येतील आणि ते लोकांना बघायला फार मजा येईल आणि प्रत्येक एपिसोड हा वेगळा असेल आणि बांधून ठेवेल असं मला वाटतं.
हो, ट्विस्ट आहे. हो, खरंय. मुळात कसं असतं की जशा सकारात्मक बाजू आहेत तशा नकारात्मक बाजू आहेत, पण नकारात्मक बाजूंवर विजय मिळवणारी बाजू सकारात्मक.
अगदीच.
आणि आपल्या चॅनलचं नाव स्वामी कृपा आहे आणि तुम्ही सुद्धा स्वामी भक्त आहात, तर स्वामींविषयी थोडंसं.
<laughs> अगदी. काय बोलू स्वामींबद्दल, मी कोण बोलणार, किती काय, मी स्वामींच्या पायाची धूळ. <laughs> मी काय बोलणार स्वामींबद्दल. एक आहे की माझी खूप श्रद्धा आहे स्वामींवरती. आज मी जी काही आहे, आज जे काही मला मिळतंय, आज जे मी काही खाते, आज माझी मुलं जे काही कमवत आहेत, हे सगळी स्वामींची कृपा आहे आणि माझी श्रद्धा आहे त्यांच्यावरती प्रचंड.
हो.
खूप खूप लोक स्वामींचे भक्त आहेत, खूप खूप त्यांचं करतात. मला एवढं नाही करायला जमत, पण माझं नामस्मरण असतं, माझ्या डोक्यामध्ये सतत स्वामी असतात.
हो.
मी ड्रायव्हिंग करत असताना सुद्धा श्री स्वामी समर्थांचा जप असतो.
हो,
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा माझा जप सतत माझ्या तोंडात चालू असतो.
तारक मंत्र सुद्धा आहे.
तारक मंत्र सुद्धा चालू असतो. मी सतत माझ्या माझ्या त्या ह्याच्यामध्ये मी असते. मग असं नाही की मी गाणी बिणी ऐकत नाही, मी तेही ऐकते, पण जेव्हा मला तो माझा जो वेळ असते, माझं संध्याकाळचं एक तासभर असतो, तेव्हा मी संध्याकाळचं मेडिटेशन करते, एक अर्धा तासाचं, अर्धा पाऊण तास माझं नामस्मरण असतं. त्यामुळे ह्या गोष्टी कुठेही काही जगाच्या पाठीवर कुठेही गेल्या तर त्या मी सोडत नाही आणि त्यांचं प्रोटेक्शन, त्यांचं शील्ड माझ्या अवतीभोवती मला सतत जाणवतं. कुठलेही प्रॉब्लेम्स आले, काही संकट आली तर त्यांच्याशी मी त्या शेअर करते. मी स्वामींशी बोलते, त्यांना म्हणते की तुम्हीच आहात मला, बाकी मला कोणी नाही आहे.
हो,
त्यामुळे त्यांना बोलून, त्यांच्याशी बोलून आणि मी अनुभव घेतला, ती अनुभूती घेतलेली मला की ते त्या माझे संकट, हे बघा, होणाऱ्या गोष्टी टळत नाहीत, पण त्याचं नक्कीच त्याचं जे त्याची प्रखरता असते ते डेफिनेटली कमी होते आणि कधी कधी जाणवतही नाही.
खरंय. खरंय. दिवाळीच्या निमित्ताने आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
काय नाही, दिवाळी छान साजरी करा.
खूप छान छान फराळ करा, छान कपडे घाला, फटाके फार वाजवू नका, आणखीन रांगोळ्या छान काढा, सुंदर दिसा, मनाने खूप सुंदर राहा, लक्ष्मीपूजनाचा आनंद घ्या, भाऊबीजेचा भावाच्या बहिणी आहेत त्यांना भावांना मस्त कापा, सोडू नका अजिबात त्यांच्याकडून गिफ्ट्स घ्यायला. तेव्हा दिवाळी हा माझा सगळ्यात आवडता सण आहे. आणि thank you म्हणा सगळ्या, ग्रॅटिट्यूड हा असलाच पाहिजे. युनिवर्सला thank you म्हणा की आपल्याला जे काही मिळतं आहे ते त्यांच्या आशीर्वादामुळे मिळतं आहे. तेव्हा हा ग्रॅटिट्यूड, ते आशीर्वाद, आपल्या आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमी असतात, ते आपल्यासाठी नेहमी तिथे वरती काम करत असतात, तर त्यांनाही thank you म्हणा, हेच सांगेन मी.
खरं.
आणि दिवाळीच्या खूप खूप सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो, आणि आपण सांगूया की स्वामी कृपा क्रिएशन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
Thank you,
प्रियाताई, तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
thank you so much. Thank you, thank you, thank you.
आणि कृपा संवाद नावाचा आमचा एक पॉडकास्ट आहे, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला वेगळं आमंत्रण देईन.
हां, नक्की नक्की सांगा, नक्की सांगा, नक्की करू, नक्की करू, नक्की करू.
तो सलग 1.5-2 तासाच्या गप्पा असतात, नक्की करूया. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.